भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हान यांनी धुळ्यातल्या नव्याने साकार होत असलेल्या भाजपा कार्यालयाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी काही सूचना देखील पदाधिकाऱ्यांना केल्या आहेत. भाजपाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण धुळे दौऱ्यावर आले असता त्यांचं धुळे भाजपाच्या वतीने जंगी असं स्वागत करण्यात आलं. नंतर चाळीसगाव रोड भागात भाजपाच्या कार्यालयाच्या बांधकामाची त्यांनी पाहणी केली. यावेळी भाजपाच्या संघटनात्मक कामकाजाविषयी देखील त्यांनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, संघटन महामंत्री विजय चौधरी, आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी नगरसेवक राजेश पवार, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, पंकज धात्रक यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.